Seema's best किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत राजस्थानी रेसिपी. तर पारंपरिक पद्धतीने बनत आलेली राजस्थानमध्ये ही रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. मस्त असे आज आपण दाल बाटी बनवणार आहोत. तुपातली ही रेसिपी बनवली जाते आणि राजस्थानमध्ये ही खास फेमस रेसिपी आहे आणि पारंपरिक रेसिपी असल्यामुळे खाण्यासाठी अप्रतिम आहे आणि बनवायला पण खूप सोपी आहे. तर खूप सोपी रेसिपी आहे आणि लेयर्सवाली मी आज इथे बाटी बनवणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण सर्व डाळी घेतलेल्या आहेत. तर आपल्याला पहिल्यांदा ह्या सर्व डाळी घेऊन भिजत घालायच्या आहेत. तर इथे मुगाची, हरभऱ्याची, तुरीची, मसूरची आणि उडीद डाळ घेतलेली आहे. तर आता आपण इथे एक बाऊल घेतलेला आहे. तर ह्या बाऊलमध्ये आपण आता ह्या सर्व डाळी एकत्र घालूया. तर यापैकी तुमच्याकडे काही डाळी नसतील तर स्किप करू शकता. जेवढ्या आहेत तेवढ्या डाळीमध्ये तुम्ही ही डाळ बनवू शकता. सर्व डाळ घालून झाल्यानंतर इथे आपण पाण्याने स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊया. डाळ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण पाणी घालायचं आहे आणि एक ते दोन तास किंवा अर्धा तास भिजत घातली तरी चालेल. तर अशा पद्धतीने डाळ आता भिजत घातलेली आहे. आता आपण इकडे बाटीची कणिक मळून घेऊया. तर बाटीचे कणिकचं पीठ असतं ते थोडं वेगळं असतं. तर इथे आपल्याकडे बाटीचं पीठ नाही म्हणून इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि नंतर थोडासा रवा घेतलेला आहे आणि इथे ओवा घेतलेला आहे. तर दोन वाटी इथे मी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी इथे रवा घेतलेला आहे, दोन चमचे ओवा आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि खाण्याचा सोडा आणि थोडीशी हळद घालायची आहे. तर खाण्याचा सोडा घालतात फुगतात बाटी छान तळल्यानंतर आणि लेयर्स पण खूप छान सुटतात. आणि इथे मी दोन तीन चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत आणि कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. रवा घातल्यामुळे बाटी अगदी खुसखुशीत होते आणि खाताना अशी क्रंची लागते आणि छान असं मोहन लावून घ्यायचं आहे. मोहन छान लावून झाल्यानंतर इथे आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर गरम पाण्यामध्ये हे बाटीचं पीठ मळून घेणार आहोत. रवा छान फुलला जातो बाटीचं पीठ गरम पाण्याने मळल्यामुळे. तर अशा पद्धतीने आता आपण हलक्या हाताने हे मिक्स करत राहायचं आहे, जास्त पण घासून मळायचं नाही आणि पाणी थोडं थोडं घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ जास्त पातळ मळायचं नाही, घट्ट मळून ठेवायचं आहे. एक पाच दहा मिनिटे आपण हे पीठ बाजूला ठेवलेलं आहे. तोपर्यंत इकडे आपली डाळ पण छान भिजलेली आहे. आता आपण कुकरमध्ये ही डाळ घालणार आहोत. कुकरच्या डब्यामध्ये ही डाळ घातलेली आहे. तर यामध्ये आता आपण हळद, तेल थोडंसं घालायचं आहे, म्हणजे डाळ छान मऊसूद शिजली जाते. तेल आणि हळद घातल्यानंतर आता थोडासा हिंग पण घातलेला आहे आणि कुकरमध्ये हा डबा ठेवलेला आहे आणि तीन चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर कुकर थंड झाल्यानंतर हा डबा काढलेला आहे आणि डाळ मस्त अशी मऊसूद शिजलेली आहे. डाळ अशी चांगल्या पद्धतीने घोटून घ्यायची आहे, म्हणजे मस्त अशी एकसंध डाळ होते.
आणि दाटसरपणा येतो डाळीला, म्हणून इथे आपली डाळ छान घोटून घ्यायची आहे. डाळ घोटून झाल्यानंतर थोडंसं पाणी घालूया आणि एकसारखीही मिक्स करून घेऊया. तर आता आपण बाटीची डाळ बनवूया. तर कढईमध्ये मी तेल आणि तूप घातलेलं आहे. तुम्ही नुसतं तूपही वापरू शकता. राजस्थानमध्ये जास्त तुपाचा वापर करतात. तर इथे मी तेल गरम तूप गरम झाल्यानंतर कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि हिरव्या मिरच्या आणि कांदा घातलेला आहे. आता आपण कांदा लाल होईपर्यंत परतून घेऊया. कांदा छान परतला की यामध्ये आता आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो पण आपल्याला विरघळेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. नंतर इथे मी भरपूर लसूण आणि अद्रकची पेस्ट केलेली आहे ती घालायची आहे. लसूण आणि अद्रकचा जास्त वापर करा, खूप छान टेस्ट येते डाळीमध्ये या. नंतर इथे आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर हे सर्व आपण परतून घेतल्यानंतर इथे आपण आता लाल मिरची पावडर घालणार आहोत. नंतर थोडीशी हळद आणि गरम मसाला घालायचा आहे आणि नंतर धना जिरा पावडर घालायचा आहे. हे सर्व मसाले कांदा टोमॅटोसोबत छान परतून घ्यायचे आहेत. तेल सुटेपर्यंत छान मसाले भाजले की यामध्ये आता आपण घालूया डाळ. जी डाळ आपण शिजवून घेतलेली होती घट्टसर ती घालायची आहे. तर जास्त मी इथे घट्ट करणार नाही किंवा जास्त पातळ करणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ही डाळ घातल्यानंतर इथे आपण गरम पाणी करून घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे खूप छान टेस्टी चविष्ट डाळ बनते. तर पुन्हा एकदा मी घोटून घेतलेली आहे. थोडीशी जर गुठळी राहिली असेल तर गाठी मोडून जाते डाळीची. नंतर इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता आपण ही डाळ शिजत घालूया. तर डाळ तिकडे शिजते तोपर्यंत आपण आता इकडे बट्टीचं पीठ बघूया. तर मस्त अशी ही बाटीचं पीठ फुगलेलं आहे. तर एकसारखा गोळा करून मळून घेऊया. तर गोळा छान मळून घेतल्यानंतर आपण आता याचे थोडेसे गोळे करून घेऊया. तर इथे मी दोन प्रकारे बट्टी बनवणार आहे, म्हणजे बाटी बनवणार आहे. असा थोडासा गोळा घेऊन असा थोडासा चपटा गोळा करायचा आहे, त्यामध्ये तूप असं लावायचं आहे मधोमध आणि असा गोल राऊंड करायचा आहे आणि हलक्या हाताने गोल करायचा आहे, म्हणजे फोल्ड करून घ्यायचा आहे गोल. तर इथे मी चार पाच असे मी गोल राऊंडमध्ये करून घेणार आहेत बट्ट्या, दोन अशा गोल. आणि या बट्ट्या ज्या बनवलेल्या आहेत त्या मी आप्पेच्या पात्रामध्ये वापरणार आहे. तर दोन प्रकारे मी इथे लेयर्सवाली एक आणि आप्पे पात्रामध्ये बाटी बनवणार आहे. दोन्हीही खूप छान होणार आहेत, मस्त अशा भाजणार आहेत. तर इथे मी सहा अशा बाट्या बनवलेल्या आहेत गोल राऊंडमध्ये. तर या बाट्या मी आप्पे पात्रात करणार आहे, म्हणजे वापरणार आहे. आता आपण जे राहिलेलं पीठ होतं त्याच्या मी अशा पातळ पोळ्या लाटून लेयर्सवाल्या मी घड्या करून अशा बाट्या बनवणार आहे. तर चार इथे आपले झालेले आहेत. तर इकडे आपली डाळ पण छान शिजलेली आहे, मस्त अशी तरी आलेली आहे, दाटसरपणा छान आलेला आहे डाळीला.
तर वरतून आता कोथिंबीर घालूया. तर तयार झालेली आहे आपली मस्त राजस्थानी स्पेशल बाटीची डाळ. तर आता आपण कढई गॅसवरून उतरून ठेवूया आणि आता आपण इकडे बाटीची तयारी करूया. तर अशी पोळी लाटायची आहे. पिठाचा जर हात लागत असेल तर तुम्ही पीठ लावून ही बाटी लाटू शकता. तर लेयर्सवाली मी इथे लाटून घेणार आहे. जसे आपण खाजा वगैरे बनवतो लेयर्सवाले, तसेच इथे आपल्याला एकावरती एक ठेवून अशा बाट्या बनवायच्या आहेत. तर इथे मी एक अशी पोळी लाटलेली आहे. असे चार पाच मी पोळ्या लाटून घेणार आहे आणि मध्ये असं तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर आपण आता अशी फोल्ड करायची आहे बाजूला आणि वरती अजून थोडंसं तूप लावायचं आहे. तूप लावू शकता किंवा तेल लावू शकता. अशी आपण एकावरती एक घडी ठेवून अशी फोल्ड करायची आहे, म्हणजे आपल्या लेयर्स खूप छान सुटतील बाटीला. तर असा रोल करत यायचा आहे आणि रोल केल्यानंतर गोल राऊंडमध्ये आपल्याला असा उंडा बनवायचा आहे. एकसारखा पुन्हा करायचा आहे, आतून अशा लेयर्स खूप छान पडतील. तर इथे अशा पद्धतीने इथे मी सर्व लेयर्सवाल्या अशा घड्या करून गोल राऊंडमध्ये अशा बाट्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण या चार मोठ्या जी गोल राऊंडमध्ये केलेल्या आहेत त्या बाट्या आपण मोदकाच्या चाळणीमध्ये वापरणार आहोत आणि ज्या बाकीच्या गोल राऊंडमध्ये केलेल्या आहेत बट्ट्या त्या मी आप्पे पात्रात बा वापरणार आहे. तर आता इथे चाळणीला मी तेल लावून घेणार आहे. तर तेल लावून घ्यायचं आहे म्हणजे आपल्या बाट्या खाली लागणार नाहीत, म्हणजे एकमेकांना त्या चिकटणार नाहीत. तर अशा अंतरावर थोड्या ठेवायच्या आहे, म्हणजे त्यानंतर फुगतील वापरल्यानंतर, म्हणून अशा अंतरावर ठेवून घ्यायच्या आहेत. आता पाणी गरम झालेलं आहे, वरती झाकण ठेवूया आणि बाटी शिजू देऊया. तिकडे आता बाटी शिजते, आपण आता इकडे आप्पे पात्राला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि आप्पे पात्रामध्ये अशा ह्या बाट्या ठेवायच्या आहेत. दोन्हीही बाजूनी आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. खूप छान मस्त अशा भाजल्या जातात. आता दोन्हीही बाजूनी भाजण्यासाठी आपल्याला तुपाचा वापर जास्त करायचा आहे. तर तूप मी वरच्या बाजूनीही लावलेलं आहे. तर असे बाट्यांना मी लावून झालेलं आहे तूप. आता वरती झाकण ठेवूया. खूप काही वेळ लागत नाही, अर्धा मिनिटच्या आतच आपली बाटी वापरली जाते. तर खालची बाजू छान शेकलेली आहे आणि क्रिस्पी झालेली आहे. आता अलटून पलटून या बाट्या घेऊया. खूप छान कलर आलेला आहे बाट्यांना. तर आता ख-, वरची बाजू जी आहे ती खाली केलेली आहे. आता खालची बाजू छान अशी भाजायची आहे, म्हणून आता आपण दोन्हीही बाजूनी छान अशा खरपूस बाट्या घेऊया भाजून. तर आता इथे आपल्या मस्त अशा सोनेरी रंगावरती दोन्ही बाजूनी छान भाजलेले आहेत आणि तूप वरतून सोडलेलं आहे मी, म्हणजे कडा ज्या बाजूला असतात त्याही छान भाजल्या जातील. तर अशा पद्धतीने आता आपल्या इथे बाट्या छान भाजलेल्या आहेत. आता काढून घेऊया. तर इकडे बघूया आता आपली ही दुसरी बाटी वापरलेली आहे का. मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत, खूप छान वापरलेले आहेत. आता काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर आपण याचे का कट करून घेणार आहोत रोल.
थंड झाल्यानंतरच कट करा. गरम असताना जर तुम्ही कट केले तर लेयर्स त्या तुटतील, व्यवस्थितपणे लेयर्स पडणार नाहीत. तर अशा एका गोल राऊंडचे मी चार असे भाग केलेले आहेत किंवा पाचही करू शकता. लहान मोठे छोटे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बट्ट्या कट करू शकता. तर इथे सर्व बट्टे आपल्या कट करून झालेले आहेत. आता गरम तेलामध्ये आपण खरपूस होईपर्यंत, लेअर सुटेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर मस्त अशा ह्या तळल्या जात आहेत. खूप छान वापरलेल्या आहे बट्ट्या आणि तळताना पण असे पदर्स सुटत आहेत. खूप छान असे लेयर्स सुटलेले आहेत. क्रिस्पी होईपर्यंत, सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला या बट्ट्या तळून घ्यायच्या आहेत. जसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची पुरणपोळी फेमस आहे, तशा पद्धतीने तिकडे राजस्थानमध्ये दाल बाटी ही फेमस त्यांची रेसिपी आहे, म्हणजे पारंपरिक रेसिपी आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व बट्ट्या तळलेल्या आहेत आणि बघू शकता किती मस्त अशा लेयर्स सुटलेल्या आहेत बट्ट्यांना. बाटी म्हणतात किंवा बट्टीही म्हणतात. तर आता आपण डिश सर्व करून घेणार आहोत. तर इथे आता पहिल्यांदा आपण या लेयर्सवाल्या बट्ट्या ठेवलेल्या आहेत. आता इकडे आपण ठेवूया ज्या आपण आप्पे पात्रात वापरलेल्या आहेत, गोल राऊंडमध्ये केलेल्या बाट्या, त्या इथे मी ठेवलेल्या आहेत. दोन्हीही छान वापरलेल्या आहेत. नंतर आपण इथे डाळ सर्व करूया. तर डाळ पण छान मस्त अशी दाटसर झालेली आहे आणि बाजूला कांद्याचे स्लाइस आणि लिंबूची फोड ठेवूया आणि थोडीशी कोथिंबीर आणि वरतून मी लाल मिरचीचा तडका देणार आहे. फक्त लाल मिरचीचा तरंग येण्यासाठी मी तडका दिलेला आहे. खूप छान दिसायला पण दिसते. तर अशा पद्धतीने इथे मी राजस्थान स्पेशल ही मस्त अशी पारंपरिक पद्धतीने त्यांच्याकडे बनवली जाते ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अतिशय सोपी आणि खाण्यामध्ये तर एकदम टेस्टी झालेली आहे. आणि आता आपण ही बाटी तुम्हाला खोलून दाखवते की कशी लेयर्स सुटलेले आहेत आणि वरतून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट झालेली आहे. तर बाटी मी तुम्हाला चुरून दाखवते. तर अशा पद्धतीने इथे हे लोकं चुरतात, राजस्थानवाली लोकं असतात ते अशा पद्धतीने ही बाटी चुरली जाते आणि त्यावरती भरपूर असं हे डाळीचं वरण म्हणजे डाळ ओतली जाते, म्हणजे घालतात. भरपूर अशी डाळ घालायची आहे आणि त्यावरती असं भरपूर साजूक तुपाचा वापर करायचा आहे. साजूक तुपाशिवाय त्यांची रेसिपी अधुरी आहे. त्यांचं खानपान तुपाने चालू होते. तर भरपूर असं तुपाची धार सोडायची आहे आणि त्यावरती थोडंसं लिंबू पिळायचं आहे आणि हे हाताने चांगलं कुस्कुरून मऊसूत असं छान असं गोळा करून खायचं आहे. खूप छान मस्त अशी ही भन्नाट लागते ही दाल बाटीची रेसिपी. तर रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.